दोन हजार सतरा साली शिवसेना मोठ्या उंचीवर होती आणि या उंचीमुळे उद्धव ठाकरेंनी युतीचा प्रस्ताव नाकारला असं मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी टू the point मुलाखतीमध्ये म्हणत uddhav thackeray यांना चिमटा काढलेला आहे. मात्र आता उद्धव ठाकरेंना समान पातळीवर आल्याचं वाटत असेल असंही बाळा नांदगावकरांनी म्हटलेलं आहे.
दुसरा एक युती म्हटली की सगळ्यात दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होतो की मग मोठा भाऊ छोटा भाऊ कोण? युतीमध्ये एका पक्षाला कोणाला तरी थोडासा एक पाऊल मागे जावंच लागतं. अशा ह्याच्यात मनसेची ते
हो, मग ते चुकीचं काय त्याच्यामध्ये? मी ज्यावेळेला दोन हजार सतराला ज्यावेळेला त्यांच्याकडे गेलो होतो मातोश्रीला महानगरपालिकेचा प्रस्ताव घेऊन, त्यावेळेला मी तेच सांगितलं होतं की आम्ही छोटे भाऊ आहोत, तुम्ही मोठे भाऊ आहात, असं प्रस्ताव घेऊनच मी त्यावेळेला त्यांच्याकडे गेलो होतो.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
त्याच्यामुळे काय विषयच येत नाही. आणि तसं पाहिलं दोन हा
मग तेव्हा का नाकारला होता प्रस्ताव हा त्यांनी? तेव्हा सतराला तुम्ही एवढं चांगलं प्रपोजल दिलं होतं, का बरं नाकारलं होतं?
नाही, त्यावेळेला त्यावेळेला ते खूप उंचावरती होते, आम्ही उंचावर नव्हतो, आम्ही खालीच होतो आणि आम्ही खालीच होतो, आमचा काही विषय नाही.
हम्म.
त्याच्यामुळे तो गोष्ट आज त्यांना वाटते की नाही आपण दोघे एकत्र आलो तर बरं होईल.
हम्म.
कसं आहे, मी तुम्हाला बोललो ना, समय बडा बलवान होते, कालानुरूप काही परिस्थिती असते, कदाचित कदाचित झाली असेल जाणीव त्यांना तशी.
ही जाणीव त्यांना आता झाली असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा त्यांना जाणीव नव्हती? हम्म. कारण मधल्या काळात स्टेटमेंट अशी आली होती की मनसे संपलेला पक्ष आहे वगैरे वगैरे.
हा, ते ठीक आहे ना, मी तुम्हाला तेच म्हणालो ना, निवडणुकीमध्ये काय आहे, निवडणुकीमध्ये काही वेळेला स्टेटमेंट्स येतात, त्या स्टेटमेंट आल्या म्हणजे त्याचं वाईट वाटून घेण्याचं कारण नसतं.
हम्म.
ते कधी कधी राजकारणामध्ये त्या स्टेटमेंट कराव्या पण लागतात, आम्ही करतो कधी कधी त्या स्टेटमेंट. कारण ते स्टेटमेंट केलं म्हणजे आम्ही काय एकमेकांचे दुश्मन झालो असं नाही. आणि महाराष्ट्राची संस्कृती तर फारच वेगळी आहे.